आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत घरच्या घरी भरपूर लेयर्सवाला असा लसुनी पराठा किंवा तुम्ही इथं लच्छा पराठासुद्धा म्हणू शकता. जेव्हा केव्हा तुम्ही ढाब्यावर किंवा हॉटेलमध्ये जाता तेव्हा तुम्ही जेव्हा पराठा मागता, जो पराठा मिळतो तशाच प्रकारे हा पराठा तयार होतो. भरपूर लेयर्स असा हा पराठा तयार होतो. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारचा पराठा नक्कीच करून बघाल हा व्हिडिओ बघितल्यावर. तर व्हिडिओ तर बघतच असाल, भरपूर असे त्याला लेयर्स आलेले आहेत. तर खूप सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 1 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथं मी 3 ते 4 पराठे करणार आहे. तर इथं मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी इथं मी 1 टेबलस्पून एवढा बारीक रवा असतो तो घेतलेला आहे. तर जास्त नाही घ्यायचा आपल्याला, एकच टेबलस्पून घ्यायचा आहे. इथं ह्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे आधी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून छान असं हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीला रेग्युलरचे भिजवतो ना तसंच भिजवायचं आहे. इथं बघू शकता आपलं लच्छा पराठ्यासाठी ना आता हे पीठ आहे ते तयार झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला 5 ते 10 मिनिटासाठी भिजवून द्यायचं आहे, जेणेकरून छान असं मऊ होईल. आता मी असंच बाजूला ठेवून देते. इथं बघू शकता आपलं पीठ आहे छान असं भिजलेलं आहे आणि रवा पण छान असा भिजलेला आहे. आता काय करायचं आहे माहिती आहे का, ह्याच्यात आता मी 3 तरे पराठे करू शकते, त्याच्यामुळे इथं मी आता 3 भाग करणार आहे. तर अशा प्रकारे आता 3 भाग केले, म्हणजे एका चपाती एवढं आपल्याला जे आपण रेग्युलर एवढं चपातीला घेतो ना तर तेवढं घ्यायचं आहे. आता जशी आपण चपाती लाटतो ना तसंच लाटून घ्यायचं आहे. म्हणजे पीठ लावून जशी चपाती लाटतो आपण नेहमीची तशीच लाटायची आहे. जेवढी पातळ होईल तेवढी लाटून घ्यायची. इथं बघू शकता अशा प्रकारची आता मी चपाती आहे ती लाटून घेतलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे जास्त पण जाड नाही किंवा जास्त पण पातळ नाही. आता काय करायचं माहिती आहे आपल्याला, ह्याला तूप लावून घ्यायचं आहे. तर इथं आपण लसुनी पराठा बनवत आहे. पराठा म्हणलं की जरा त्याला असं तूप लावून घ्यायचं. आता इथं मी 1 टेबलस्पून एवढं तूप घेतलेलं आहे. त्या सगळीकडे आपल्याला हे तूप आहे ते लावून घ्यायचं आहे. छान असं पसरवून घ्यायचं आहे. चमच्याने जमत नसेल तर हाताने छान असं पसरून घ्यायचं आहे. हे तुम्ही तुपाऐवजी तेलसुद्धा लावू शकता, नाहीतर बटरसुद्धा लावू शकता, पण तूप भारी आहे त्याच्यामुळं तूपच लावून घ्यायचं.
मी सगळ्या ह्याला तूप लावून घेतलेलं आहे. आता वरून थोडंसं मीठ भरभरायचं, जास्त नाही पण थोडंसं नॉर्मल चव येण्यासाठी. आता इथं मी बघा इथं जी आपल्याली भाजलेलं जिऱ्याची पावडर असते ना, तर ती घेतलेली आहे. ती थोडीशी भरभरायची, जास्त नाही घालायची, थोडं थोडंसं आपल्याला हे घालायचं आहे. इथं मी चिली फ्लेक्स घेतलेला आहे. तुम्ही चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही इथं घरची जी मिरची पावडर असते ना ती सुद्धा घेऊ शकता. आता ही पण आपल्याला अशी पसरून घ्यायची आहे याच्यावरती. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता इथं आपण लसुणी पराठा बनवत आहे, त्याच्यामुळे इथं मी लसूण घेतलेला आहे. तर बघू शकता इथं आपल्याला खिसणीच्या सहाय्याने असा खिसून घालायचा आहे. तर इथं तुम्ही एकच घेत असाल तर छोटा असेल तर एक घ्या आणि मोठा असेल तर दोन घ्या. इथं आपल्याला ताजाच लसूण वापरायचा आहे. जी तुमची आलं लसूण पेस्ट बनवलेली किंवा जी लसूण पेस्ट तुम्ही आधी बनवलेली असेल तर ती घालायचं नाही, तर ताजाच लसूण वापरायचा आहे, जेणेकरून छान अशी टेस्ट येते आणि जास्त पण नाही लसूण घालायचं आपल्याला. तर इथं बघू शकता अशा प्रकारे मी सगळा आता लसूण आहे तो घालून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे माहिती आहे का, इथं तुम्हाला पराठा कसा बनवायचा ते सांगायचे. तर सगळ्यात पहिले काय करायचं आपल्याला एक असा शेवटचा भाग घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आधी अर्धा इंचावर असा फोल्ड करून घ्यायचा आहे आधी थोडासा तो, आणि लगेच नंतर दुसरं काय करायचं आहे, तोच भाग उचलायचा आहे आणि पुढे घेऊन परत मागे घ्यायचा आहे. तर व्हिडिओमध्ये बघा आणि जर तुमच्या लक्षात येत नसेल तर व्हिडिओ पुढे मागे घेऊनसुद्धा असं बघू शकता. तर अशा प्रकारे पुढे घेऊन परत पाठीमागं असा हा रोल बनवून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे पूर्ण असा हा आपला, तुम्ही तर ह्याच्या आधी कुठला आपला लच्छा पराठा बनवला असेल तर तुम्हाला नक्कीच जमेल, पण जे नवीन असतील तर त्यांनी अशा प्रकारे नक्की व्हिडिओ पुढे मागे घेऊन बघा. बघू शकता आता परत हीच प्रोसेस आपल्याला इथं अशी करायची आहे. जो शेवटचा भाग आहे तोही करायचा आहे. आता काय करायचं माहिती आहे का, हळूहळू हलक्या हाताने अलगद असं ओढून घ्यायचं आहे, हलक्या हाताने सोडायचं आहे. आणि परत काय करायचं आहे, हा जो भाग आहे ना असा गोल राऊंड करायचा आहे. तर बघू शकता व्हिडिओत बघताय त्या प्रकारे असा गोल राऊंड बनवून घ्यायचा आहे. आणि हा जो शेवटचा भाग आहे ना तो नंतर छान असा आपल्या इथं प्रेस करायचा आहे, नाहीतर काय होतं नंतर सुटतो, आणि हलक्या हाताने असा प्रेस करायचा आहे. तर अशा प्रकारे तर बघू शकता छान असं मी आता इथं बंद करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आपल्याला परत पिठामध्ये बुडवायचं आहे. परत हलक्या हाताने असं जरा थोडंसं प्रेस करायचं आहे आणि आता हलक्या हाताने पराठा आहे तो लाटून घ्यायचा आहे.
इथं बघू शकता अशा प्रकारे आपला पराठा लाटून झालेला आहे. तर इथं तुम्ही शेपकट बघू नका, पराठा असल्यामुळे साईडला आपण फोल्ड केल्यामुळे कसा पण त्याचा आकार येतो. आता इथं आपला पराठा लाटून झालेला आहे आणि इथं मी तवा पण गरम करायला ठेवलेला आहे. तवा छान असा गरम झालेला आहे. इथं आपण तुपामध्ये हा पराठा आहे तो भाजून घेणार आहे, त्याच्यामुळे तूप घालून घ्यायचं आहे. शक्यतो पराठ्याला तूपच लावायचं, छान असा भाजला पण जातो आणि क्रिस्पी असा होतो. तर हा पराठा आहे तो आता टाकून घ्यायचा आपल्याला. टाकताना फुल गॅस करायचा आहे आणि नंतर कमी गॅस करून आपल्याला पराठा छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. बघू शकता आता मी पलटी करून घेतलेला आहे आणि छान असा त्याला कलर आलेला आहे. आता परत थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला खरपूस असा हा पराठा आहे तो भाजून घ्यायचा आहे. तर परत मी पलटी करते. तर परत ह्या बाजूने तूप लावून घ्यायचं आपल्याला. तर भरपूर असं तूप लावायचं, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही कमीसुद्धा वापरू शकता, पण शक्यतो पराठ्याला भरपूर असं तूप असं तरच चांगली पराठ्याला चव येते. इथं बघू शकता मस्त असा खरपूस आपला जो पराठा आहे तो छान असा भाजलेला आहे. तर दोन्ही बाजूने छान मी असा भाजून घेतलेला आहे. आता इथं आपल्याला एका प्लेटमध्ये हा पराठा आहे तो काढून घ्यायचा आहे आणि बाकीचे जे पण आता 2-3 राहिलेले आहेत पराठे ते करून घेते.
झटपट असा इथं आपला लसुणी किंवा लच्छा पराठा तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारचा पराठा बनवून बघा, खूप छान असं होतो. मग सकाळच्या तुम्ही शॉर्ट ब्रेकसाठी किंवा जेव्हा केव्हा तुम्हाला छोटीशी भूक लागेल ना तेव्हा हा पराठा झटपट असा करून ठेवा. आणि इथं आपण गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, त्याच्यामुळे खूप असा हेल्दी असा पराठा होतो. इथं तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैदासुद्धा वापरू शकता, पण इथं मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तर चला आता रेसिपी आवडल्यास तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.